शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. उत्तर महाराष्ट्र विकास परिषद आणि मैत्रीत्व सामाजिक संस्था आयोजित भव्य आगरी आणि कोकण वस्तूचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये नृत्यांगना अमृता परुळेकर, सिने अभिनेते आशिष सातपुते, भूषण कडू, विजया कदम, पोगीचा नाद खुळा विकास थोरात दक्षिणेचा सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. हा कार्यक्रम डोंबिवली पश्चिम येथे रेल्वे इन्स्टिट्यूट मैदान येथे डिसेंबर पंचवीस ते पाच जानेवारी पर्यंत असणार असल्याचे आयोजक समाजसेवक ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर यांनी सांगितले आहे. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ऐश्वर्य बावस्कर यांनी प्रयत्न केले. आमचे प्रतिनिधी रवींद्र जाधव सोबत दिनेश हुमणे, डोंबिवली.
मामा चला कोणी आहे प्लीज.
Photo camera.
संस्कृती आहे त्याला सुद्धा आम्ही सन्मान मानणार आहोत, जेणेकरून हा वारसा पुढे चालला पाहिजे, समाजाला समजलं पाहिजे की बाबा आपली संस्कृती काय आहे. या जत्रेच्या माध्यमातून आम्ही शैक्षणिक सुद्धा प्रोग्राम राबवलेले आहेत. लहान मुलांना आम्ही इथे त्यांची कला सादर करण्याची आम्ही मदत केली आहे. त्या मुलांना सुद्धा आम्ही शैक्षणिक साहित्याचे वाटप केलेले आहे. तसेच गोरगरिबांना सुद्धा यात आम्ही मदत करणार आहोत. या कार्यक्रमासाठी आम्ही दिग्गज आणि समाजसेवक यांची उपस्थिती आम्ही इथे लाभलेली आहे. आम्हाला दोन दिवसापूर्वी हास्य सम्राट जॉनी राऊत आता येऊन गेलेले आहेत. त्याचप्रमाणे लावणी सम्राज्ञी अरु अरुणा परुळेकर, त्याचप्रमाणे या दोन तीन दिवसामध्ये विजया कदम येणार आहेत. आपले बिग बॉस ते उत्कट कडू साहेब यांचं सुद्धा इथे आगमन होणार आहे. आणि रसिकाचा प्रोत्साहन म्हणजे सपोर्टही चांगला आहे आम्हाला. या जत्रेमध्ये लहान मुलांसाठी आपण पाळणा, झुला जसं विविध असे उपक्रम ठेवलेले आहेत सादर करण्याची, जेणेकरून त्यांना मजा येईल. त्याचप्रमाणे आभार वृद्धांसाठी सुद्धा इथे आपण काही प्रोग्राम आयोजित केलेले आहेत आणि चांगला सपोर्ट आहे. धन्यवाद.
हे किती वर्ष आहे सर?
हे आता पाचवं वर्ष आहे.
पाच वर्षामध्ये फक्त जत्रा उत्सवामध्ये सामाजिक उपक्रमांच्या व्यतिरिक्त अजून काय उपक्रम राबवतात का?
याच्यामध्ये अनेक कार्यक्रम राबवले गेलेले आहेत. की ज्या अनाथ मुलं आहेत त्यांना सुद्धा आम्ही मदत करणार आहोत. तसेच जे वृद्ध आई वडील आहेत त्यांना समाजाने तर समाज एकत्र होतो, परंतु मुलांनी त्यांना वंचित केलेलं आहे, तर अशा आई वडिलांना सुद्धा आम्ही मदत करणार आहोत. त्यांना कायद्याच्या रूपाने आम्ही त्यांना मदत करणार आहोत आणि त्यांना न्याय मिळवून देणार आहोत.
तुम्ही काय सांगा सर, या जत्रोत्सव आयोजन करताना तुम्हाला तरुण, तुम्ही तरुण आहात, तुम्ही तरुण मुलांना काय सांगू शकाल, कसं आहे ते?
मुलांना मी एवढंच सांगू इच्छितो की आज अ, विविध जे आपण उपक्रम राबवतो त्याच्यात सगळ्यांनी सहभाग घेतला पाहिजे, उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला पाहिजे, सर्व सामाजिक क्षेत्रात सहभाग घेतला पाहिजे, समाजसेवा जोपासली पाहिजे.
पाळणा, झुला किंवा इतरही खेळाचे असे मनोरंजनात्मक साधन लावलेले आहेत, ते आपण त्यांचा आस्वाद घ्यायचा.
ते बरं करा हे ना.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.